तेरा दाक एक दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी सचिन कृष्ण नवले हे इंद्रेश्वर कारखाना येथे ट्रॅक्टरमध्ये ऊस घेऊन गेले असता ऊस खाली केल्यानंतर येताना त्यांना अद्याप तीन इसमानी चाकू याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता वरिष्ठांना माहिती दिली पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर तसेच अपर कुलाधिशक जितेंद्र मेवाळकर सर यांना माहिती दिल्या कळवली व त्यांच्या पुन्हा तपासाचे चक्र चालू केले पोलीस स्टेशनचे जे आपले डी पी पथक आहे तीन टीमा तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्या दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे मांजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती समजल्यावर त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यातील त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपी आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले दहा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते, ते चार ट्रॅक्टर हे बार्शे तालुका स्टेशन येथील आर mm -hmm. नंबर सात ऑब्लिक पंचवीस मधला एक येथील एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस आहे एक ट्रॅक्टर अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीस मधील आहे व एक ट्रॅक्टर मुदोळ पी एस बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव ऑब्लिक बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत तर ह्या तपासामध्ये एकूण चार आरोपी आपण अटक केलेले असून सदर तपासा मान्य पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावळकर सर मी व माझे सहकारी दिलीप ढेरे पी एस आय बालाजी वळसेने व बाकी पोलीस स्टेशनचे राजेंद्र मनगुरळे तसेच सुभाष सुरवशेर राहुल बोंदर सागर वाळके उत्तेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधाळे रतन जाधव सायबर कुल्टेशेल यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये